यानंतर बातमी उत्तर प्रदेशातून. समाजवादी पार्टीचे सर्वेसर्वा मुलायम सिंग यादव यांनी मुख्यमंत्री Akhilesh Yadav यांची सहा वर्षांसाठी पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर आज उत्तर प्रदेशात हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतोय. आज अखिलेश आणि मुलायम या दोघांनी आपापल्या समर्थकांची बैठक बोलावली आहे. अखिलेश यांच्या बैठकीत एकशे चौऱ्याहत्तर विधानसभा आमदार आणि चौतीस विधान परिषदेचे आमदार पोहोचल्याची माहिती आहे. बहुमताची गरज पडल्यास काँग्रेस अखिलेश यांना पाठिंबा देण्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. अखिलेश यादवांसोबत मुलायम यांनी आपले चुलत बंधू रामगोपाल यादव यांची देखील पक्षातून हकालपट्टी केल्याचं उत्तर प्रदेशच्या निवडणुकीआधीच समाजवादी परिवारात उभी फूट पडली आहे. यादव पिता पुत्रांमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू असतानाच दोन दिवसांपूर्वीच निवडणुकीत समर्थकांना उमेदवारी देण्यावरून वाद पेटला. त्यामुळे काल मुलायम सिंग यांनी अखिलेश आणि रामगोपाल यादव यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, लखनौमध्ये हाय व्होल्टेज सगळा ड्रामा सुरू आहे, काय होऊ शकतं आता उत्तर प्रदेशमध्ये?
नक्कीच विलास, खरं तर आता या क्षणाचा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो म्हणजे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदाचं काय होणार, कारण हे देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे आणि या राज्याची सत्ता सांभाळणाऱ्या पक्षामध्ये उभी फूट पडलेली आहे.
हां
काल मुलायम सिंग यांनी आपला मुलगा आणि जो राज्याचा मुख्यमंत्री आहे त्यालाच पक्षातून हाकललेला आहे, त्यामुळे एक प्रकारे घटनात्मक पेच जो आहे तो या राज्यामध्ये निर्माण झालेला आहे. आता जी बैठक पाच कालिदास रोड या अखिलेश यांच्या निवासस्थानी जी सुरू आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री पदाबाबत अखिलेश नेमकी काय भूमिका घेणार, कुठला स्टँड घेणार याच्याबद्दलची उत्सुकता आहे. जर जी माहिती कळते त्याच्यानुसार कदाचित ते मुख्यमंत्रीपद सोडणार नाहीत, पण एकूण चारशे तीन आमदार आहेत उत्तर प्रदेशमध्ये आणि बहुमतासाठी दोनशे दोन आमदारांची गरज अखिलेश यांना हवी आहे.
हां हां हां
त्यांच्या गटामध्ये आता एकशे पंच्याहत्तर आमदार आहेत आणि जसं तू आता उल्लेख केलास काँग्रेस, त्याच्यानंतर आरजेडी लालू प्रसाद यादव हे हे देखील जे आहेत ते देखील अखिलेश यांच्यासोबत यायला तयार आहेत.
बर
त्यामुळे एकीकडे अखिलेश यांच्या निवासस्थानी जी बैठक सुरू आहे तिकडे देखील लक्ष आहे आणि दुसरीकडे मुलायम सिंग यांच्या घरी देखील थोड्याच वेळात बैठक सुरू होणार आहे आणि त्याच्याबद्दल देखील तिथं काय होतंय याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असेल.
नक्कीच. आणि तेव्हा उत्तर प्रदेशमधली ही जी सगळी यादवी आहे त्या यादवीतून पुढे काय येतं, कसं राजकारण घडतं, कसं राजकारण वळण घेतं यावर आपली नजर असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.